छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेल्या धाडसी कारवाईत तिघा आरोपींकडून गावठी पिस्तूल, 2 जिवंत राऊंड, 2 चाकू तसेच कफ सिरपच्या 16 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर करण्यात आली. फाजिलपुरा परिसरात एक व्यक्ती बेकायदेशीरपणे कफ सिरप विक्रीसाठी आणल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने तत्काळ सापळा रचला. इरफान उर्फ दानिश अयूब खान, शेख शाहरुख शेख इरफान आणि शेख एजाज इब्राहिम व त्यांच्या ताब्यातून कफ सिरपच्या 16 सीलबंद बाटल्या, एक लाकडी मुठीचा चाकू, एक स्टीलचा चाकू, गावठी पिस्तूल, 2 जिवंत राऊंड, एक खाली केस, लाल रंगाची होंडा स्कूटी असा एकूण 23,980 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त सुधीर हिरेमठ, उपायुक्त पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख तसेच पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अजित दगडखैर करत आहेत.